तर हे विधानसभा चित्र आपण प्रेक्षकांसमोर ठेवणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला आपण विदर्भाचं चित्र ठेवूया सर आपल्या प्रेक्षकांसमोर. त्यामुळे विदर्भामधली काय स्थिती आहे, विदर्भामध्ये जर Lok Sabha मध्ये कुठल्या पक्षाने बाजी मारलेली आहे आघाडी घेण्यामध्ये, लीड घेण्यामध्ये, तर त्याच्यामध्ये बाजी ही आपल्याला थेट महाविकास आघाडीने घेतलेली पाहायला मिळते. 41 विदर्भातले विधानसभेचे असे मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचं लीड हे जास्त राहिलेले आहे. उमेदवार कोण जिंकला नाही जिंकला या गोष्टी पूर्णपणे वेगळ्या ठरतात या ठिकाणी, पण आघाडी कोणी घेतलेली आहे, भले त्या मतदारसंघातला Lok Sabha चा जो मतदारसंघ लागतो त्या ठिकाणी आघाडी, त्या ठिकाणी खरं तर उमेदवार हा जिंकलेला असेल युतीचा, पण आघाडी मात्र जर पाहिली तर ती विधानसभा निहाय महाविकास आघाडीने जास्त मतदारसंघांमध्ये घेतलेली आहे. हे चित्र आपल्याला विदर्भामध्ये सर पाहायला मिळतं. सो विदर्भासंदर्भात काय सांगाल, म्हणजे ज्या ठिकाणी खरं तर भाजपला आपण म्हणू शकतो एक एम्बॅरेसिंग सिच्युएशनला सामोरं जावं लागलेलं आहे. हीच गोष्ट 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये झालेली होती. 15 त्यांचे आमदार हे कमी झालेले होते विधानसभा निवडणुकांमध्ये 2014च्या तुलनेमध्ये 2019च्या विधानसभेमध्ये. हे चित्र जर आता सुद्धा विधानसभेला कायम राहिलं तर विदर्भामधनं ही खूप मोठी निराशा ही भाजपच्या पदरी येणार आहे. त्यांचे दोन्ही महत्वाचे नेते महाराष्ट्रातनं, म्हणजे इन्क्लुडिंग devendra fadnavis सोबत त्यांचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, दोन्हीही नेते विदर्भातनं येतात. विदर्भामध्ये डेडिकेटेड प्रचार होता. तिसऱ्या चौथ्या टप्प्यासारखं नाहीये की वेगवेगळ्या विभागातले मतदारसंघ मिक्स होऊन आलेले आहेत. पहिला टप्पा दुसरा टप्पा डेडिकेटेड विदर्भासाठी होता, तरी सुद्धा इथे महायुतीच्या फक्त 19 ठिकाणी लीड आपल्याला पाहायला मिळते आणि महाविकास आघाडी मात्र 41 पर्यंत झेप घेते. अर्थात याच्यामध्ये जास्त वाटा हा काँग्रेसचा आहे.
याचा अर्थ स्पष्ट होतोय की काँग्रेसचं जे बलस्थान असलेले भाग होते विधानसभेमध्ये 2019 मध्ये सुद्धा काँग्रेसचं जे काही रिवायवल झालेलं होतं, म्हणजे विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा असं मानलं जात होतं की काँग्रेसचा सफाया होऊन जाईल महाराष्ट्रामध्ये. एकतर काँग्रेसच्या नेत्यांमध्ये प्रचंड ते लयाला गेलेले होते एका त्याच्यामध्ये. राहुल गांधी हे प्रचाराला सुद्धा फिरकले नाही. अवघ्या 2 प्रचारसभा त्यांनी महाराष्ट्रात घेतल्या होत्या आणि तसं असताना सुद्धा काँग्रेसचे नेते स्वतःचे स्वतः लढत होते. त्यांचं रिवायवल जे काही झालं, त्यांच्या ज्या काही 44 जागा आल्या त्या आल्या कारण विदर्भाने त्यांना हात दिला. विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या 16 जागा त्याच्यामध्ये कमी झाल्या होत्या. ही गोष्ट महत्वाची लक्षात घेतली पाहिजे. आणि याही निवडणुकीमध्ये, Lok Sabha निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर नागपूरची जागा सोडली आणि बुलढाण्याची जागा सोडली तर इतर सर्व जागा म्हणजे अकोल्यामध्ये भाजप जिंकली आहे, नंतर बुलढाण्यामध्ये शिवसेना शिंदे जिंकलेत आणि नितीन गडकरी हे नागपूरमध्ये जिंकलेले आहेत. या 3 जागा सोडल्या तर इतर सर्व जागा काँग्रेसने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्याच्यामध्ये जिंकलेल्या आहेत. मला विदर्भातल्या मतदारसंघामधल्या पण खोल याच्यामध्ये जायचंय. जर आपण साधारण लक्ष टाकलं, ह्या 19 जागा आपण महायुतीच्या बाजूने दाखवतोय.
युती
इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे ना अनुजा, की मी आता काय डीप डाईव्ह करत होतो त्याच आकडेवारीमध्ये, अजून थोडा वेळ दिला तर मी अजून त्यातले काही आकडे काढू शकतो. पण एक साधारण इंटरेस्टिंग गोष्ट अशी लक्षात आली की शिंदेबरोबर गेलेले 6 तिकडचे आमदार आहेत ह्याच्यामधले, कुठे विदर्भातले, त्या 6 आमदारांच्या इकडे डेफिसिट आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये.
विदर्भातले.
आणि ते डेफिसिट काही छोटं मोठं डेफिसिट नाही आहे. म्हणजे मी काय काय आकडे ह्याच्यामध्ये सांगू शकतो की खास करून बुलढाणा Lok Sabha मतदारसंघ, बुलढाणा Lok Sabha मतदारसंघामध्ये संजय गायकवाड जे शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांच्याकडे डेफिसिट आहे. एक 4-1 हजाराचा डेफिसिट आहे, पण डेफिसिट आहे त्यांच्या ठिकाणी, ही गोष्ट महत्वाची आहे त्या ठिकाणी. संजय रायमुलकर हे फक्त 1,000 आघाडी आहे महायुतीला त्याच्यामध्ये. चंद्रपूरमध्ये तर प्रचंड डेफिसिट आहे. चंद्रपूरमध्ये किशोर जोरगेवार जे शिंदेबरोबर गेलेले, जे ओरिजिनली शिवसेनेचेच होते पण जे शिंदेबरोबर गेलेले आहेत, त्यांच्याकडे 30,000हून जास्त डेफिसिट आत्ताच्या परिस्थिती, म्हणजे काँग्रेसकडे मतं पडलेली आहेत, शिवसेनेची मतं ही काँग्रेसला ट्रान्सफर झालेली त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. कदाचित ती जोरगेवारांची स्वतःची मतं असू शकतात त्याच्यामध्ये, पण ती ट्रान्सफर झालेली आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतात. तेच आपण पुढे भंडारा गोंदियामध्ये बघितलं तर भंडारा गोंदियामध्ये सुद्धा तिकडे नरेंद्र बोंडेकर जे शिंदेबरोबर होते त्याही ठिकाणी जवळपास 25,000चा डेफिसिट आत्ताच्या परिस्थितीमध्ये शिंदेच्या आमदाराकडे आहे. म्हणजे बोंडेकर त्यांच्या मतदारसंघामध्ये 25,000चा डेफिसिट आहे. यवतमाळ वाशिममध्ये तर आश्चर्याची गोष्ट आहे, खरं तर इंटरेस्टिंग गोष्ट आहे. यवतमाळ वाशिममध्ये त्यांचे महत्वाचे म्हणजे मंत्री पण आहेत ते संजय राठोड. संजय राठोड ह्यांच्या मतदारसंघामध्ये जवळपास 10,000चं डेफिसिट आत्ताच्या परिस्थितीमध्ये. अर्थात संजय राठोड उभे राहिले तर त्याच्यामध्ये चित्र वेगळं असू शकतं. संजय देशमुख जे तिकडनं निवडून आलेले आहेत त्यांनी सुद्धा दिग्रसला एकेकाळी रिप्रेझेंट केलेलं होतं, पण तिथे त्यांच्या मतदारसंघामध्ये डेफिसिट आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळत आहे. रामटेकमधली परिस्थिती पण फार इंटरेस्टिंग आहे. राजू पारवे ज्यांना काँग्रेसमधनं शिवसेना शिंदेमध्ये घेण्यात आलेलं होतं आणि त्यांना उमेदवारी देण्यात आली होती, त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये 15,000चा डेफिसिट मला याच्यामध्ये दिसतंय. आणि आशिष जयस्वाल जे अपक्ष आमदार निवडून आले होते, शिवसेनेचे कट्टर समर्थक आणि त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला, या सगळ्या बंडामध्ये किंवा जे काही उठाव झाला त्याच्यामध्ये ते पहिल्या दिवसापासून त्यांच्या बरोबर होते, शिंदेच्या बरोबर. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात सुद्धा 6,000चा डेफिसिट मला याच्यामध्ये दिसतंय. हीच परिस्थिती वर्ध्यामध्ये पण आहे आणि इतर ठिकाणी पण आहे. भारतीय जनता पार्टीच्या याच्यामध्ये सुद्धा तशाच पद्धतीची परिस्थिती मला बघायला मिळते की भारतीय जनता पार्टीच्या मतदारसंघांमध्ये वर्ध्यामध्ये मी बघतोय की तिकडे धामणगावमध्ये त्यांना डेफिसिट दिसतंय, नंतर आर्वीमध्ये 20,000चा डेफिसिट आहे, तिकडे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. नंतर हिंगणघाटमध्ये पण त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात 20 ते 30 हजाराचं डेफिसिट तिथेही बघायला मिळतंय. वर्धा विधानसभा मतदारसंघामध्ये पण त्याच पद्धतीचं डेफिसिट बघायला मिळतंय. गडचिरोली आणि गडचिरोली चिमूर आदिवासी मतदारसंघ आणि त्याचबरोबर आपला भंडारा गोंदिया मतदारसंघ याच्यामध्ये तर भारतीय जनता पार्टीची डेफिसिट फार मोठ्या प्रमाणात आहेत. उदाहरणार्थ कृष्णा गजबे तिकडचे आमदार आहेत, तिकडे तर 40,000चा डेफिसिट भारतीय जनता पार्टीच्या मतदारसंघामध्ये आहे. गडचिरोली चिमूरमध्ये आपले प्रफुल्ल पटेल हे सुद्धा बरोबर असून सुद्धा 6च्या 6 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने लीड घेतलेला आपल्याला बघायला मिळतो. 6ही विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा लीड मिळतो आणि तिकडच्या भारतीय जनता पार्टीच्या 3 मतदारसंघांमध्ये, तीनही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांनी 30-30, 35 हजाराचा लीड त्याच्यामध्ये घेतलेला आहे. विधानसभेमध्ये एवढा मोठा लीड फिरवणं हे थोडंसं डिफिकल्ट त्याच्यामध्ये सिच्युएशन असते. त्यामुळे विदर्भाचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी महाविकास आघाडी ही मोठ्या प्रमाणात पुढे आहे आणि त्यांची लीड सुद्धा त्या त्या विधानसभा मतदारसंघांमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. अनुजा,
इंटरेस्टिंगली तुम्ही ज्या पद्धतीने चित्र मांडलं की काही नेते हे महायुतीचे आहेत, त्या ठिकाणी उमेदवार महायुतीचा आहे, मात्र तरी सुद्धा त्या ठिकाणी महायुतीचे नेते हे तेवढं म्हणावं तसं लीड हे देऊ शकलेले नाहीयेत. तुम्ही अनेक उदाहरणं त्याच्यामध्ये सांगितलेली आहेत. म्हणजे उदाहरण आपण आणखीन जर पाहिलं तर बुलढाण्याचंच तुम्ही उदाहरण सांगितलं, ज्या ठिकाणी संजय गायकवाड एक महत्वाचे आमदार आहेत शिंदेच्या शिवसेनेचे, मात्र तिथनं सुद्धा शिवसेना ठाकरे गटाला लीड मिळालेला आहे. भाजपच्या श्वेता महाले आहेत तिकडे चिखलीमधनं, पण तिथे सुद्धा लीड जे आहे ते शिवसेना ठाकरे गटाला मिळालेलं आहे. मगाशी तुम्ही संजय राठोडांसंदर्भात सांगितलं. तर हे असे महत्वाचे मतदारसंघ आहेत. हेच जर आपण उलट परिस्थिती पाहिली की महाविकास आघाडी की त्यांनी भले तिथे उमेदवार हा आपल्या पक्षाचा नसेल, मित्रपक्षाचा असेल, तरी सुद्धा त्या त्या ठिकाणाहून लीड जी आहे ती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपापल्या उमेदवारांना दिलेली आपल्याला पाहायला मिळते. ज्याच्यामध्ये जर आपण उदाहरण पाहिलं तर चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय, त्याही ठिकाणी लीड हे प्रतिभा धानोरकर यांना 6च्या 6 मतदारसंघांमध्ये मिळालेलं आहे. म्हणजे सरसकट सगळ्या 6च्या 6 मतदारसंघांमध्ये प्रतिभा धानोरकर यांना लीड आहे, including Mungantiwar.
सगळ्या मतदारसंघामध्ये including Sudhir Mungantiwar, including Sudhir Mungantiwar, exactly.
exactly मला तेच सांगायचं होतं की Mungantiwar यांच्याही स्वतःच्या विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा प्रतिभा धानोरकर यांना लीड आहे. आणि केवढं लीड आहे म्हणजे मुनगंटीवार यांना 73,000 मतं पडलेली आहेत, पण तीच प्रतिभा धानोरकर यांना 1,21,000 इतकी मतं पडलेली आहेत. जवळपास 50,000चा हा डिफरन्स आपल्याला पाहायला मिळतो की जो मुनगंटीवार स्वतःच्याही मतदारसंघातनं आपल्याकडे खेचून आणू शकलेले नाहीयेत. त्या ठिकाणी इतर सुद्धा अर्थात त्यांचे महत्वाचे नेते आहेत. प्रतिभा धानोरकर यांना सुद्धा स्वतःच्या मतदारसंघातनं चांगला लीड मिळालेला आहे. त्याचंही गॅप आपण साधारण पाहिली तर तो 40-50 हजाराच्या घरामध्ये आहे. नागपूरमध्ये अर्थात नागपूर हा संपूर्ण विदर्भामधला आपण एकमेव असा मतदारसंघ पाहू शकतो Lok Sabha चा की ज्याच्यातल्या विधानसभा निहाय मेजॉरिटी लीड हे महायुतीकडे झुकलेला आहे. पण इतर जर मतदारसंघ पाहिले जसं की चंद्रपूर असेल, त्याच्यासोबतच गडचिरोली चिमूर असेल, हे दोन असे मतदारसंघ आहेत की जिकडच्या सहाहीच्या सहाही विधानसभा निहाय मतदारसंघांमधलं लीड जे आहे ते महाविकास आघाडीकडे झुकलेलं आहे. अमरावतीमध्ये सुद्धा जर पाहिलं तर यशोमती ठाकूर यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा बळवंत वानखडे यांच्याकडे मतं ही जास्त गेलेली आहेत. स्वाभाविकपणे दोघेही काँग्रेसचे नेते आहेत. तर साधारणतः हे एक इंटरेस्टिंग चित्र आहे. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांच्यासाठी आशादायी दोन चित्र होती. एक खरं तर रवी राणा, दुसरी अपेक्षा त्यांची बच्चू कडू यांच्याकडनं होती, पण ते काय त्यांच्या पाठीशी राहिले नाहीत, त्यांनी स्वतःचाच उमेदवार उतरवला. पण असं असताना सुद्धा त्याच्यामध्ये गमतीशीर भाग आहे तो म्हणजे की दोन्ही ठिकाणी जर आपण पाहिलं तर बच्चू कडू यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा लीड जे आहे ते काँग्रेसकडे गेलेलं आहे, त्यांचा स्वतःचा उमेदवार उतरलेला असताना सुद्धा. आणि त्याच सोबत बच्चू कडू यांचे सहकारी प्रहार जनशक्तीचे राजकुमार पटेल ते मेळघाटचे आमदार आहेत, त्याही ठिकाणी लीड जे आहे ते नवनीत राणांकडे वळलेलं आहे, म्हणजे त्यांचा पुन्हा एकदा स्वतःचा उमेदवार असताना.
बरोबर,
सो प्रहार संघटनेमध्ये थोडं कन्फ्युजन आहे, पण इथे सुद्धा अशा पद्धतीने मतं जी आहेत ती वळलेली आपल्याला पाहायला मिळतात. सो हे साधारणतः विदर्भाचं चित्र आहे. काही प्रेक्षकांनी त्याच्यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या असतील किंवा याच्यावर आपल्याला डिटेल अजूनही बोलता येईल, मात्र आपल्याला आणखीन पुढे 5 विभाग घ्यायचे आहेत.
घ्यायचं. पण विदर्भाच्या काही प्रतिक्रिया असतील तर घेऊया आपण, म्हणजे त्यांना जर पाहिजे असेल तर आपण त्याच्याबद्दल बोलू शकतो.
नाही, त्याच्यामध्ये सुद्धा अनेकांचं म्हणणं आहे की आता एक जे आहे त्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये मुस्लिम मतदार जे आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात वाटा आहे, बीजेपीचं काहीतरी कठीण होऊन बसलेलं आहे, काहीतरी ते सीट शेअरिंगवर बोलतायत. सो प्रत्येकाच्या आपापल्या प्रतिक्रिया आहेत याच्यामध्ये. त्याच्यामध्ये एकांचं म्हणणं आहे की महायुती आणि महाविकास आघाडी मुळात एकत्र राहतील का की स्वतंत्र लढतील आणि त्याच्यानुसार विधानसभेचं चित्र बदलू शकतो.
तो लार्जर प्रश्न आहे, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे.
एक्झॅक्टली, म्हणून मी म्हटलं की आपण
पण मला फक्त एक उत्तर त्याच्यामध्ये द्यायचं आहे अनुजा, की ते म्हणालेत ना मुस्लिम वगैरे त्याच्यामध्ये म्हणतात, तुम्ही गडचिरोली चिमूरचे आकडे बघा त्याच्यामध्ये, तू तिकडे नंबर्स काढले असतील तर गडचिरोली चिमूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार ज्या ठिकाणावर निवडून आलेले आहेत त्या ठिकाणचा हा महायुती महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा, म्हणजे जे काँग्रेसचे उमेदवार होते तिकडचे, त्यांचा लीड हा तिकडे फार मोठ्या प्रमाणात आहे आणि गडचिरोलीमध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे.
हो आहेत.
अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या मतदारसंघांमध्ये काँग्रेसला मिळालेला लीड हा फार मोठ्या प्रमाणात आहे, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळे आकलन करताना किंवा अनालिसिस करताना त्याचा पूर्ण विचार करा. मराठवाड्यामध्ये चित्र वेगळं असू शकतं, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत. पण विदर्भाची परिस्थिती ही काँग्रेसकडे झुकलेली आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळते. शिंदेचे आमदार असलेल्या मतदारसंघांमध्ये सुद्धा ऑलमोस्ट 6 मतदारसंघामध्ये, भाजपचे आमदार असलेल्या ऑलमोस्ट 8 ते 10 मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की महायुती मोठ्या प्रमाणात लीडवर आहे. म्हणजे 3-4 हजाराचा फरक आपण सोडून देऊया, पण अनेक मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लीडवर आहे. त्यामुळे विदर्भ हा महाविकास आघाडीकडे झुकलेला आपल्याला सध्याच्या परिस्थितीत बघायला मिळतोय.
येस, गडचिरोली संदर्भात फक्त दोन उल्लेख करायला हवे, ते म्हणजे की धर्मराव बाबा आत्राम जे खरं तर महाराष्ट्र सरकारमधले मंत्री आहेत ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे, मात्र त्यांच्याही मतदारसंघामध्ये भाजपकडे मतही जास्त गेलेली नाहीयेत, तर ती गेलेली आहेत नामदेव किरसान जे तिथले काँग्रेसचे उमेदवार होते आणि जिंकून आलेले आहेत आता. सोबतच विजय वडेट्टीवार ज्यांच्याबद्दल अनेकदा शंका उपस्थित केली जाते जस्ट because त्यांच्याकडे असलेलं सध्याचं पद विरोधी पक्षनेते आहेत ते आणि मधल्या काळामध्ये विरोधी पक्षनेते हेच सत्ताधारी पक्षामध्ये वळले, सो ही संशयाची सोय त्यांच्यावर सुद्धा होती.
हो.
मात्र त्याच वडेट्टीवार यांच्याही मतदारसंघामध्ये जास्त लीड जे आहे ते काँग्रेसचेच अर्थात तिथले उमेदवार आणि आता जिंकून आलेले खासदार नामदेव किरसान यांच्याकडे वळलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मतदारसंघांमध्ये त्यांची त्यांची मतं जी आहेत ती तिकडे वळलेली आहेत. विदर्भापुरता आपण हे सध्या बोलतोय, मात्र हीच गोष्ट महायुतीच्या बाबतीत पाहायला मिळत नाही आणि परिणामीच इथे आपल्याला खूप मोठा फरक पाहायला मिळतोय की महाविकास आघाडीच्या 41 मतदारसंघांमध्ये त्यांनी आघाडी घेतलेली आहे विधानसभानी आहे आणि तीच महायुती मात्र 19 वर स्थिरावलेली आहे.